Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
Lok Sabha निवडणुकांचा निकाल लागलेला आहे. बीडमध्ये जे आहे ते भाजपच्या नेते pankaja munde यांना जे आहे ते मोठा धक्का बसलेला आहे. एकंदरीत बघू शकतो दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांचे ते कन्या आहेत आणि भाजपच्या लीडर म्हणून pankaja munde यांच्याकडे पाहिलं जातंय. मात्र त्यांना जे आहे ते महाविकास आघाडीचे bajrang sonawane यांनी जे आहे ते काटेकी टक्कर या ठिकाणी दिलेलं आहे. पहिल्यापासूनच आपण बघू शकतो, पहिल्या फेरीपासूनच जे आहे ते बीड लोकसभेच्या निकालामध्ये जे आहे ती काटेकी टक्कर पाहायला मिळाली. pankaja munde यांना जे आहे ते काय कारण आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत इथले नागरिक आहेत, विश्लेषक आहेत, पत्रकार आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत नेमकी pankaja munde यांना पराभवाला का सामोरे जावं लागलं आणि bajrang sonawane यांचा झालेला विजय. मी स्वतः लोकशाहीचे जे आहेत ते वृत्तसंपादक भागवत वारे माझ्यासोबत आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत pankaja munde यांचा जे पराजय झालेला आहे या निकालाकडे कसे बघता, काय विश्लेषण नेमकं तुमचं?
त्यांच्या पराभवाच्या आत जाऊन जर आम्हाला विचार करायचा असेल, त्याचे कारणं शोधायची असतील तर मुळात pankaja munde यांचा पराभव हा नैसर्गिक आणि अगदी त्यांच्या नीतीकडून निश्चित होता. या निकालामध्ये आपण एक नवीन अँगल पाहू शकतो की तो विस्थापित आणि प्रस्थापितांचा जो वाद आहे किंवा जी तुलना आहे त्या अनुषंगाने हा विस्थापितांच्या राजकारणाचा आरंभ आहे. बीड जिल्ह्याने हे दाखवून दिलं की आमच्यासमोर शासन, प्रशासन किंवा पैशाचा कितीही जरी वापर केला किंवा कसाही वापर केला तरीही लोकशाही ज्या पद्धतीने आपलं भूमिका देत असते त्या भूमिकेचं उदाहरण म्हणून बीड जिल्हा समोर आलेला आहे. pankaja munde यांच्या पराभवामध्ये अनेक कंगोरे आहेत. जे आपण अनेकांना असं वाटतं की इथे जातीवाद वगैरे झालेला आहे, तर मला असं वाटत नाही की इथे जातीवाद वगैरे झालेला आहे. मराठा समाज हा भूमिकेत आला होता, राजकीय भूमिकेत. मात्र एखादा समुदाय जर राजकीय भूमिकेत आला म्हणून त्याला जर कोणी जातीवाद म्हणत असेल तर मला असं वाटतं ते चुकीचं आहे. कारण गेली पंधरा वर्ष वंजारा समाज सुद्धा नव्वद पंच्याण्णव टक्के राजकीय भूमिकेमध्ये असताना तो केवळ मुंडे कुटुंबांना मदत करत आलेला आहे, आशीर्वाद देत आलेला आहे. म्हणून वंजारा समाजाला कोणी जातीवादी म्हणू शकत नाही. त्याच भूमिकेत आणि त्याच नियमाने मराठा समाजाला सुद्धा आम्हाला जातीवादी म्हणता येणार नाही. आरक्षणाच्या मुद्द्याचा परिणाम नक्की झाला, कारण की एखादी सत्ता आणि सत्तेमधला पक्ष जाणीवपूर्वक आमच्या चाळीस वर्षापासून चालू असलेल्या वेदनेच्या लढ्याला जर अंडर एस्टिमेट करत असेल किंवा मग त्याच्याकडे दुर्लक्ष करणार असेल, त्याचं कुठं मूल्यांकनच होणार नसेल, तर मात्र मग सत्ता कुठली भाषा ऐकते तर राजकीय भाषा ऐकते, मग तिला राजकीय भाषेमध्ये आपण बोललं पाहिजे. या भूमिकेत जर मराठा समाज आला असेल तर ती जी राजकीय भूमिका आहे ती जातीवादी भूमिका नाहीये. म्हणून या निवडणुकीमध्ये विस्थापितांच्या राजकारणाचा आरंभ आहे असं मला वाटतं.
काय सांगाल एकंदरीत निवडणूक पाहिली, निकाल लागलाय, pankaja munde यांना धक्का मानला जातो, मात्र तुम्ही सगळी रिपोर्टिंग केलेलं आहे, काय वाटतं निकालाकडे बघून तुमचं काय विश्लेषण एकंदरीत?
अजिबात वाटत नाही धक्का लागला म्हणून. कसं आहे माहिती आहे का, एकंदरीत देशाचं राजकारण आणि राज्याचं राजकारण बघितलं तर केंद्रातील भाजप सरकारला महाराष्ट्रातील जनतेने नाकारलेलं आहे. सध्या मोदीची जी नीती आहे ती नीती सर्वसामान्याला त्रासदायक ठरणारी आहे. त्यामुळं राज्यात देखील याचा परिणाम दिसून आला. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, दिल्लीमध्ये जे घडतं ते गल्लीत आज कळतं. त्याच्यामुळे मोदी कसे कसे चुकले आणि त्याचे साईड इफेक्ट हे या निकालात दिसून येत आहेत. लोकसभेचा जो निकाल आहे तो धक्कादायक नाही आणि प्रस्थापित लोकांना या ठिकाणच्या लोकांनी नाकारलेला आहे.
प्रीतम मुंडे ह्या ह्या अगोदर खासदार होत्या, दोन टर्म खासदार होत्या. पंकजा मुंडेच्या त्या भगिनी आहेत. ते अकार्यक्षम असल्यामुळे त्याला पक्षाने तिकीट दिलं नाही, परंतु पंकजा मुंडे हा फ्रेश चेहरा होता. या ठिकाणी भाजपच्या चेहऱ्याला स्वीकारलं नाही. या ठिकाणी सर्वसामान्य लोक हे भाजपच्या विरोधात आहेत, त्यातल्या त्यात दलित आणि मुस्लिम हा जो फॅक्टर आहे तो सेक्युलर मताचा फॅक्टर यावेळेस कंप्लीट नरेंद्र मोदीच्या विरोधात गेला. त्यामुळे बीडची भाजपची ही सीट पडलेली आहे. त्यामध्ये मनोज जरांगे पाटलांचा इफेक्ट एवढा आहे की मनोज जरांगे पाटलामुळं मराठा समाजामध्ये जनजागृती झाली आणि मराठा समाज एकत्र आला आणि ती एकत्र आल्याची पावती म्हणून जरांगे पाटील हे निवडून आलेले आहेत.
अं, बजरंग सोनवणे.
बजरंग सोनवणे.
नक्कीच बघू शकतो. काय सांगाल एकंदरीत जे आहे ते आपण ठिकाणी निकाल पाहिलेला आहे, पंकजा मुंडे यांना जे आहे ते अं, धक्का बसलेला आहे. कसं बघता आणि एक्झिट पोल जे आहेत ते समोर आलेले होते, एक्झिट पोल सबसिडी फेल ठरलेले आहेत. कसं बघता सगळ्या निवडणुकीकडे?
एक्झिट पोल म्हणजे जनतेच्या भावनेशी खेळ आहे एक प्रकारचा. त्याचा तर मी पहिल्यांदा निषेध करतोच, कारण मतदार म्हणून आम्हाला माहित होतं विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये काय होणार आहे आणि कशा पद्धतीने एक्झिट पोल रंगवले जातात. दुपारीच टीव्ही चॅनलवर जबाबदार काही टीव्ही चॅनलवर कशा पद्धतीने लीड त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं बाहेर सांगितलं जातं आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि विशेषतः बीड जिल्हा लोकसभा निवडणुकीमध्ये प्रशासनाकडून जे खेळ खेळले गेले अनेक प्रकारचे, जे उमेदवार होते बजरंग सोनवणे, त्यांचं चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस होता. तर मी स्वतः मतदार आहे, सगळे चिन्ह मी निरखून बघितले, त्याच्या खाली एक पिपाणी दिली होती आणि तिला तुतारी नाव दिलं होतं, ते आपल्या बँड बाजामध्ये वाजवतात तिला, तर तिला बोल्ड करून छापलं होतं आणि वरचं चिन्ह हे अंधुक छापलं होतं. म्हणजे कशा पद्धतीने किती पद्धतीने खालच्या पातळीचं राजकारण या जिल्ह्यामध्ये झालं, तरी देखील ही निवडणूक जनता विरुद्ध नेते झाली आणि याच्यामध्ये जनता जिंकलेली आहे. आणि विशेषतः ज्या आंतरवलीच्या मायमाउल्यांवरती लाठीचार्ज झाला, सगळे सोयरे ह्या मागणीला बगल देण्यात आली, मुंबईच्या गुलालाचा अपमान करण्यात आला आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर स्थापन केलेली एस आय टी, ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून मराठवाड्यात जो सत्ताधाऱ्यांच्या विरोधात निकाल गेलेला आहे, आता तरी सत्ताधाऱ्यांनी सावध व्हावं आणि मनोजदादा जरांगे पाटील हा पस्तीस किलो वजनाचा हा ढाण्यावाघ आहे, याची दखल आता सरकारने चांगल्या पद्धतीने घेतली पाहिजे. त्यांना जर हलक्यात घेण्याचा प्रयत्न केला तर पुढच्या विधानसभेत काय होईल हे वेगळ्या भविष्यकाराला सांगण्याची आवश्यकता नाही.
नक्कीच बघू शकतो मनोज जरांगे पाटलांचा जो फॅक्टर आहे तो बीडमध्ये पाहायला मिळालेला आहे. माझ्यासोबत पत्रकार आहेत ज्यांनी रिपोर्टिंग केली, काउंटिंगला ते तिथे उपस्थित होते, त्यांच्याकडून जाणून घेणार काय सांगाल एकंदरीत पंकजा मुंडे यांना धक्का बसलेला आहे, तसंच ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये देखील महाविकास आघाडीला त्याची जागा मिळाली आहे.
कसं आहे की देशामध्ये जे निकाल लागलेला आहे तो कुठल्या एखाद्या आपला तर निवडणुकी जी होती ती राज्यातली नव्हती, कुठल्या देशभराची होती. आणि मला वाटतं प्रस्थापित नेत्यांनी, म्हणजे तो कुठला प्रस्थापित असो किंवा मग नवा असो, नेत्यांनी आता लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही फार काळ का सत्तेमध्ये राहू शकत नाहीत. यंत्रणेचा वापर वापर असेल किंवा मग पैशाचा वापर असेल, सगळ्या गोष्टींचा वापर तुम्हाला फार काय काळ सत्तेमध्ये ठेवू शकत नाही. बीडमध्ये आम्ही अनेक गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत, त्या आता इथं शब्दांमध्ये व्यक्त करण्याचं काही कारण नाही. निवडणुका झालेल्या आहेत आणि सगळ्या गोष्टी सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रस्थापित नेत्यांनी आता जनतेला नाकारून चालणार नाही. त्यांची जी काही यंत्रणा आहे, त्यांचे जे काही काम आहे, त्यांची जी विकास कामाबद्दलचे जे भूमिका आहे, जी धोरणं आहेत ते बदलून चालणार नाही. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सत्तेमध्ये राहायचं असेल तर लोकांना जिंकावं लागणार, लोकांची मनं जिंकावं लागणार आहेत आणि विकास करावा लागणार, त्याच्याशिवाय तुम्हाला सत्तेमध्ये राहता येणार नाही, एवढंच या ठिकाणी मी सांगेल.
जातीय राजकारण केलं गेलं इथं, तुम्ही पत्रकार म्हणून याकडे कसं बघताय?
जातीय राजकारण फक्त प्रचारापुरतं होतं असं मला वाटतंय, कारण इथं pankaja munde असतील किंवा bajrang sonawane असतील, या दोघांनाही सर्व जाती धर्माच्या लोकांनी मतदान केलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा तसा जातीवाद झालेला नाही असं मला या ठिकाणी म्हणावं वाटतं.
नक्कीच बघू शकतोय की कुठल्याही पद्धतीचा जातीवाद झाला नाही, तो जातीवाद फक्त राजकारणात दिसून आला, मात्र इथं काही जातीवाद असं झालेला नाही एकंदरीत सांगितलेलं आहे. काय सांगाल, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपण बघू शकतोय की महाविकास आघाडीला इथे जागा चांगल्या मिळालेल्या आहेत, मात्र बीडमध्ये देखील मराठवाडा असेल आणि संपूर्ण राज्य असेल, या निकालाकडे कसं बघताय? pankaja munde यांना धक्का बसलेला आहे, इथे कशामुळे काय कारण असतील, काय तुमचं एकंदरीत विश्लेषण आहे?
राज्याच्या राजकारणाच्या दृष्टीने आपण जर पूर्णपणे विचार केला तर फडणवीस साहेबाच्या काळामध्ये मध्यंतरी अठ्ठावन्न मोर्चे झाले आणि त्या मोर्चानंतर दोन हजार एकोणीसला निवडणूक झाली. त्या दरम्यान पण शिवसेना भाजपला अतिशय प्रचंड प्रमाणात एकोणीसला यश मिळालं. त्या तुलनेत दोन हजार चोवीसमध्ये शिवसेना भाजपला किंवा अजित पवार गटांना तिघांना संयुक्तिक होऊन सुद्धा एवढ्या फोडतोडीच्या राजकारणामध्ये संयुक्तिक होऊन सुद्धा यश संपादन करता आलं नाही, जेवढं पाहिजे तेवढं यश संपादन करता आलं नाही. त्याचं बहुतांश कारण हे आहे की या ठिकाणी महाराष्ट्रभर मराठा आरक्षणाची जी धग आहे ती बऱ्यापैकी पेटली गेली आणि त्या धगेतनं हे घडलं असं माझं राजकीय विश्लेषक म्हणून मत आहे. त्याच्या पुढच्या दृष्टीने विचार केला तर महाराष्ट्र राज्य हे पुरोगामी राज्य आहे आणि या राज्यामध्ये सर्व जाती धर्माला कुठल्याही एका जात समूहावर निवडणूक जिंकता येत नाही. हा जो संदेश आहे हा संदेश निश्चितपणे असतोच, परंतु या ठिकाणी मोठ्या लोकांनी जी आमचा D N A B ओबीसीचा आहे किंवा आम्ही असं करू किंवा सत्तेत असताना जी सर्वसमावेशक भूमिका घेणं आवश्यक आहे ही भूमिका न घेतल्यामुळं सत्तेतल्या लोकांना दूर करा असा जो अशी जी आरक्षणाची धग होती त्या धगेचा परिणाम म्हणून pankaja munde यांचा पराभव झाला असं माझं मत आहे.
नक्कीच बघू शकतोय मराठा आरक्षण असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य असेल, नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य असेल, यामुळेच pankaja munde यांचा पराभव झाला असं एकंदरीत सांगितलेलं आहे. काय सांगाल थोडक्यात? आपण पाहू शकतोय बीडमध्ये pankaja munde यांना मोठा धक्का बसलेला आहे, काय कारण असतील आणि तुमच्या संपूर्ण निकालाकडे काय विश्लेषण आहे?
बीड लोकसभेची निवडणूक आणि परभणी लोकसभेची निवडणूक ही पूर्ण जातीवादावर झालेली आहे. ओबीसी विरुद्ध ऑदर अशी ही निवडणूक झालेली आहे. आणि अनेक वेळा भाजपने एकच सांगून टाकलं की आम्ही ओबीसीचा डी एन ए, आम्ही ओबीसी आहोत, पण आजपर्यंत भाजपने ओबीसीसाठी कसल्याही प्रकारे ज्या काही उपाययोजना असतील, ज्या योजना असतील, ह्या राबवण्याचं काम आजपर्यंत केलेलं नाही. मात्र तरीसुद्धा भाजप वेळोवेळी फक्त ओबीसी आमचा हा इफेक्ट दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण ओबीसीसाठी कसल्याही प्रकारे योजना दिल्या जात नाहीत, स्कीम दिल्या जात नाहीत. आणि म्हणून कुठंतरी बीडची लोकसभा आणि परभणीची लोकसभेची निवडणूक, जेणेकरून जानकर साहेब आणि पंकजाताई मुंडे हे फक्त फक्त ओबीसी विरुद्ध ऑदर ह्या लढतीमुळे, जातीवादामुळे त्या ठिकाणी यांचा पराभूत झा-, पराभव झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या जातीवादात विधानसभा असेल, जिल्हा समिती असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक असतील, नक्कीच दिसणार आहे.
नक्कीच बघू शकतोय pankaja munde यांना जे आहे ते बीड मोठा धक्का बसलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की बीड लोकसभेच्या उमेदवार pankaja munde असतील किंवा bajrang sonawane असतील यांच्यामध्ये जी लढत झाली ही लढत आज संपूर्ण राज्याने बघितलेली आहे, देशाने बघितलेली आहे. काटेकी टक्कर जे आहे ते पहिल्या फेरीपासून जे पाहायला मिळाले आहे. दुसरी बाब म्हटलं तर देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य, बीडमध्ये जे आहे अंबाजोगाईमध्ये नरेंद्र मोदी यांची झालेली सभा आणि एकंदरीत मनोज जरांगे पाटलांना जे अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलं ते झालेला लाठीचार्ज आणि भाजपवरती असलेला रोष असं जे आहे ते pankaja munde यांचा जे आहे ते पराभव पाहायला मिळालेला चित्र देखील या ठिकाणी पाहायला मिळाले. दुसरी बाब म्हटलं तर या ठिकाणी जे आहे ते बीडचे संपूर्ण आमदार असतील, इथले खासदार असतील, इथले स्थानिक पदाधिकारी असतील, हे pankaja munde यांच्या बाजूने होते. आणि एकंदरीत आपण बघू शकतो पुढारी विरुद्ध जनता जी आहे ती निवडणूक या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आणि या, या ठिकाणाच हे जनतेला मान्य न झाल्यामुळं pankaja munde यांना पराभवाला सामोरे जावं लागलं असं येथील जाणकारांचं म्हणणं आहे. Mumbai तकसाठी मी योगेश काशीद.